Clutch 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 clutch.
Khultabad येथून जवळ असलेल्या धार्मिक व पर्यटन स्थळ असलेल्या सुलीभंजन येथील दत्तधाम मंदिर परिसरात रील्स बनवताना कार दरीत कोसळून झालेल्या अपघातात युवतीला प्राण गमवावा लागला. ही दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान घडली. श्वेता दीपक सुरवसे, वयवर्ष तेवीस, राहणार हनुमाननगर, छत्रपती संभाजीनगर असं मृत तरुणीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्वेता सुरवसे ही मित्र शिवराज संजय मुळे, वयवर्ष पंचवीस, राहणार हनुमाननगर याच्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथून कारने सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात आली होती. येथे श्वेताने कार चालवत असतानाचे रील्स बनवण्यास शिवराज यास सांगितले. मात्र रिव्हर्स गिअर पडून एक्सिलेटरवर दाब पडल्याने कार वेगाने मागे जात थेट डोंगरावरून खाली दरीत कोसळली. या भीषण अपघातात श्वेताचा जागीच मृत्यू झाला. वाहन चालवता येत नसताना ते बळजबरीने चालवून स्वतःच्या अथवा इतरांच्या जीवाच्या मृत्यूच्या कारणीभूत ठरण्याचे प्रकार वाढत आहे. तसेच मंदिर परिसरातील डोंगराच्या बाजूला कठडे असते तर ही घटना घडली नसती, अशी ही चर्चा परिसरात आहे.
Clutch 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 clutch.